सर्वप्रथम परिचय करून देते. माझं नाव प्राध्यापिका डॉक्टर योगिता पाटील. मी छत्रपती संभाजी नगरहून इथे आलेली आहे. संभाजीनगरात सरस्वती भुवन महाविद्यालयात संगणकशास्त्र हा विषय मी शिकवते. विद्यार्थी परिषदेच्या 59व्या ह्या 3 दिवसीय अधिवेशनामध्ये विद्यार्थ्यांना आगामी दिशा जी आहे ती देण्यात आली आणि अगदी जोशपूर्ण वातावरणात हे 3 दिवसीय अधिवेशन इथे संपन्न झालं. या अधिवेशनात विविध विषयांवर चर्चा झाली, जसं की शैक्षणिक सद्यस्थिती, सामाजिक सद्यस्थिती आणि अजून विद्यार्थ्यांच्या शिक्षणामध्ये गुणवत्तापूर्व शिक्षण विद्यार्थ्यांना कसं देता येईल, एंटरप्रेन्योरशिप डेव्हलपमेंट याच्यावरही समांतर सत्र झालं. तसेच सेवा कार्यातही आपल्याला काय करता येईल, विद्यार्थी कसं त्यांचं योगदान देऊ शकतात यासंबंधी इथं समांतर सत्र झालं आणि विविध विषयांवर सांगोपांग चर्चा झाली इथे. आणि यातनं विद्यार्थी आता आपल्या आपल्या ठिकाणी जाऊन एक इथून नवीन ऊर्जा घेऊन जातील आणि आपापल्या ठिकाणी जाऊन कार्यविस्तार हा परिषदेचा नक्कीच करतील. ह्या 3 दिवसीय अधिवेशनामध्ये जो कोणी इथं विद्यार्थी आलेला आहे किंवा इथं प्राध्यापक आले किंवा जे हितचिंतक आहे परिषदेचे, तेही इथे येऊन गेलेत आणि ह्या अतिशय जोशपूर्ण वातावरणात हे अधिवेशन संपन्न झालेलं आहे आणि इथून आता आम्ही आमच्या आमच्या ठिकाणी नवीन ऊर्जा घेऊन कार्य करणार आहोत. हो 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 माननीय कुलगुरू, नांदेड SRT विद्यापीठाचे कुलगुरू आले होते आणि त्यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं. प्रामुख्याने एक बात इथं नमूद करेन की माननीय कुलगुरूंनी असा उल्लेख केला की मी खूप विद्यार्थी संघटना बघितल्या, पण विद्यार्थ्यांचा शैक्षणिक जो काही प्रश्न आहे तर तो अतिशय नम्रपणे मांडणारं एकमेव संघटन म्हणजे विद्यार्थी परिषद आहे. कंटिन्युअस फॉलोअप पण घेतात, काय समस्या आहे ती समजावून पण सांगतात आणि तिचं निराकरण, कुलगुरूंनी असं सांगितलं की मी कुठली समस्या आली असेल तर एक 8 ते 10 दिवसात त्याचं मी निराकरण यशस्वीरित्या केलेलं आहे आणि अत्यंत संयमीपणाने विषय विद्यार्थी हे मांडत असतात आणि अप्रोच हा त्यांचा जो असतो तो पॉझिटिव्ह असतो. कुठेही तोडफोड नाही किंवा दंगामस्ती करत नाही. तर हे खूप अपिलिंग आहे असं माननीय कुलगुरूंनी मंचावरून सांगितलं. आणि राज्यपालांच्या हस्ते उद्घाटन ह्या विद्यार्थी परिषदेच्या अधिवेशनाचं झालं आणि राज्यपालांनी पण खूप छानपैकी भाषण केलं. सगळ्या विद्यार्थ्यांनाही ते खूप आवडलं. लातूर जसं की आता इथलं गोलाई जे आहे, गंज गोलाई, त्याच्याबद्दल असं कळलं की ते प्राचीन सुपर मार्केट ज्याला आपण असं म्हणून म्हणतो आणि हे सिद्धेश्वराच्या नगरीत, अतिशय पावन नगरीत हे अधिवेशन होतं आहे, याचा आम्हाला आनंदच आहे आणि पॉझिटिव्हनेस इथे ह्या नगरीमध्ये जाणवतो आहे.